नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. काल निवडणूक विभागाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व घड्याळ चिन्ह अजित पवार गटाला दिल्यानंतर किनवट माहूर मतदारसंघात माजी आमदार प्रदीप नाईक बद्दल जनतेचे काय मत आहे, पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर जनतेत त्याचे काय परिणाम दिसणार, याबाबत जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. येणाऱ्या निवडणुकीत प्रदीप नाईक यांना काही नुकसान होणार का, याबाबत आपण बघूत जनतेचं मत काय आहे ते.
मैं फसीउल्लाह, सामाजिक कार्यकर्ता. मैं 25-30 साल से चळवळ में काम कर रहा हूँ, दलित चळवळ में. आज जो राष्ट्रवादी का चिन्ह वोट पे गया है, मेरे ख्याल से तो राष्ट्रवादी नाइक साहब को कोई फर्क नहीं पड़ेगा, क्योंकि पिछले 1-2 महीने पहले मार्केट कमेटी का इलेक्शन हुआ था, उसमें कोई सिंबल नहीं था, फिर भी लोग मार्केट कमेटी में नाइक साहब के लोगों को चुन के लाए. इससे कोई फर्क पड़ने वाला नहीं है मतदार संघ में लोगों पे. आज का माहौल देखो, किनवट में जगह जगह पे मटका है, कोई विकास नहीं है. विकास के नाम पे करोड़ों रुपए लूट के खा लिए, खाली बोर्डा लगा रहे करोड़ों रुपए का, मगर विकास कुछ भी नहीं है. सीसी रोड के ऊपर डांबर रोड कर दे रहे, कोई देखने वाला नहीं तालुके में. नाइक साहब को तो फर्क तो कोई पड़ने वाला नहीं है, पार्टी का कोई सिंबल हो या मत हो. किनवट तालुके में ओनली पार्टी नहीं है, सिर्फ राष्ट्र नाइक साहब है. नाइक साहब का जो भी सिंबल है, अगर सिंबल रहता तो मार्केट कमेटी में एक आदमी नहीं आता था एक भी चुन के, वो आए तो इस सब मेरे ख्याल से तो नाइक साहब को कोई कॉम्पिटिशन नहीं है, मैं इतना कहता
मी रामा उईके, विधानसभा अध्यक्ष. जे शरद पवारचं पक्ष स्थापना झाली तेव्हापासून आमदार, माजी आमदार प्रदीप नाईक साहेब हे त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहेत आणि होते. आणि आज मात्र त्यांनी 15 वर्षापासून या ठिकाणी शरद पवारच्या नेतृत्वाखाली खंबीर नेतृत्व त्यांच्यासोबत राहून काम केलेलं आहे आणि विकासही तसे केलेले आहे नाईक साहेबांनी. आणि त्याच्यासोबत 15 वर्षापासून प्रदीप नाईक जे निवडून येत होते, तर ते पक्ष आणि चिन्ह म्हणून नाही, तर प्रदीप नाईक साहेब म्हणून त्यांना मतदान करत होते आणि भरघोस मतांनी त्यांनी निवडून येत गेले. परंतु आज दुर्दैवी संकट या पक्षावर आलेलं आहे. त्यामुळे आजच्या घडीला.
जरी पक्ष हे जरी झाला असेल, फुटला असेल, तरी नाईक साहेब हे शरद पवार साहेबासोबतच आहे, खंबीरपणे उभे आहेत. आणि आजही ते संकट जरी आलं असेल तरी शरद पवार सोबतच नाईक साहेब आहेत. आणि आजही जनता प्रदीप नायकासोबतच खंबीरपणे उभी आहे आणि प्रदीप नायकाला ज्यावेळेस देखील निवडून आणणार आहेत, त्यामध्ये वाद नाही. आणि आणखी एक गोष्ट सांगतो की प्रदीप नाईक हे घराघरापर्यंत, जनतेपर्यंत त्यांनी आज पोहोचलेलं आहे, त्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे प्रदीप नायकांना आणि जरी हे झालं असेल तरी शरद पवारवर आणि प्रदीप नायकावर कुठल्याही याचा परिणाम होणार नाही. कोणतंही चिन्ह भेटू दो, शरद पवार मजबूत राहणार आहे, त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहणार आहोत, जनता सुद्धा उभी राहणार आहे आणि कार्यकर्ते सुद्धा आज कामाला लागलेले आहेत. आणि आता चिन्ह कोणतंही भेटो, कोणत्याही पक्षाचं आता नाव येवो, परंतु शरद पवार सोबत आम्ही खंबीरपणे उभं आहोत आणि नायकासोबत सुद्धा, प्रदीप नायकासोबत सोबत खंबीरपणे आहोत. आणि 15 वर्षापासून तर ते निवडून आलेले आहे, आज तर भरपूर मतांनी त्यांनी निवडून येणार आहेत, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. आणि प्रदीप नायक तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आणि शरद पवार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
निशाणी राहिली का गेली का, आमचा फक्त प्रदीप नाईक बस.
आमच्या इथे असं पक्ष पक्ष काही चालत नाही. प्रदीप नाईक एक बार असं पडले बी असेल तरी पण यांच्यानंतर बी आमची प्रदीप नाईक यावं म्हणून आमची अशी विनंती आहे. त्यांच्या पाठीशी आम्ही पूर्ण आहोत. आमच्या इकडे पक्ष पक्ष काही चालत नाही. श्री प्रदीप नाईक जिंदाबाद.
प्रदीप नाईक साहेब आणि शरद पवार हे आमची खानदानी निशाणी आहे. रंजलेला गांजलेला सुखादुखामध्ये सहभागी होणारा आणि सर्व इतर समाज म्हणजे बगड समाजाला सांभाळून नेणारा, सगळे जात भेद बाजू ठेवून आमच्या सुखादुखात सामील होणारा आमचे प्रदीप नाईक साहेब आहे.
किनवटमध्ये आणि माहूर तालुक्यामध्ये आम्ही पक्षाला बघून वोट नाही करत, प्रदीप नाईकाला बघून वोट करतो.
प्रदीप नाईक साहेब, आमची निशाण तुमच्यासोबत आम्ही आहे.
आम्ही कोणाला ओळखत नाही, आमचा एकच पक्ष प्रदीप नाईक.
मी अंजू विकास भवरे बोलत आहे. एकच लक्ष प्रदीप नाईक साहेबाचा आमचा पक्ष. आम्ही शरद पवार व प्रदीप नाईक साहेबांना सोबतच राहणार आहोत आणि तेच आमचा लक्ष आहे.
नाईक का वो चिन्ह है कि नहीं, कौन सा भी मिलने तो हम प्रदीप नाईक को मतदान करने वाले हैं. वो कौन सा पक्ष रहने उनका, हम उसको मतदान करने वाले प्रदीप नाईक.
चिन्हाचं आम्हाला ज्याला वोट द्यायचं ते प्रदीप नाईकच आहे. चिन्हाचं आम्हाला काही नाही, कोणताही चिन्ह भेटू द्या, आम्ही सिर्फ प्रदीपजी नाईकलाच वोट देणार, ते आमच्या लास्ट मत आहे बस.
प्रदीप नाईकाबद्दल काय आपली प्रतिक्रिया आहे?
प्रदीप नाईकच देणे काय मत हम.
हमारे पहले से प्रदीप नाईक है.
नमस्ते, मैं अहमद अली किनवट, सामाजिक कार्यकर्ता. आज एक ऐसी बातमी जो इसके देखने में आई और सुनने में आई कि राष्ट्रवादी पार्टी का जो सिंबल आज जो उसके हाथ से चले गया शरद पवार साहब के, पार्टी का चिन्ह तो गया, नाम भी गया, लेकिन ऐसा नहीं है कि राष्ट्रवादी पार्टी का चिन्ह गया या पार्टी का नाम गया, इससे तो कोई फ़र्क पड़ने वाला नहीं है. पार्टी का जो उम्मीदवार है वो उम्मीदवार के ऊपर जो है कि डिपेंड रहता. वोट जब वोट देने वाला वो मतदान जब करता है वोटर, तो उन्हें इंसान को देख के वोट करता. यहाँ पर किनवट तालुके में राष्ट्रवादी का 3 वक्त जो है कि आमदार चुन के जो हमारे प्रदीप नाइक साहब जो आए हैं, प्रदीप नाइक को जो है प्रदीप नाइक को वोट दिया गया, वो राष्ट्रवादी बोल के नहीं, राष्ट्रवादी का चिन्ह था लेकिन प्रदीप नाइक बोल के प्रदीप नाइक को वोट दिया गया. आज वो पार्टी का सिंबल भी गया तो कोई फ़र्क पड़ने वाला नहीं है. और किनवट तालुके का भावी जो है कि आमदार 100% जो है कि प्रदीप नाइक के सिवा कोई आ ही नहीं सकता. प्रदीप नाइक निश्चित भावी आमदार है और आमदार के लिए कोई भी अगर अभी जो अजित पवार के पार्टी से भी अगर कोई खड़ेता होगा तो कोई प्रदीप नाइक को फ़र्क पड़ने वाला नहीं है. ये मैं 100% जो है कि चैलेंज के साथ मैं बोलता हूँ. और प्रदीप जी नाइक को भी जो है कि मैं ये बोलना चाहता हूँ कि आप बिल्कुल जो है कोई बात की फिक्र ना करें, फील ना करें. आपके पीछे वोटर है, जनता आपके साथ है, आप काम को लगे रहो और किनवट तालुके के विकास के बारे में थोड़ा लक्ष्य दो. और।